हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आजचा दिवस खूप सुंदर असा जावो. तर इकडे बघू शकता छान अशी संध्याकाळ झालेली आहे. स संध्याकाळचे वाजलेले आहे साडेपाच. तर याचं टायमिंग होईल. स्वयंपाकाची तयारी करायची. आज छान असा बेत आहे तो म्हणजे मिसळपावचा. तर मिसळपाव बनवायची आहे. मग त्यासाठी आहे ना मी इकडं मटकी एका साईडला ठेवलेली आहे शिजायला. बटाटे पण शिजवून घ्यायचेत आणि आता हे बटाटा वगैरे असते ना ते काय मी टाकत नाही, मटकीच फक्त टाकून करते. आता बटाटे पहिल्यांदा टाकते. एक रेसिपी पाहिली होती त्याच्यामध्ये, त्यामुळे म्हटलं चला टाकून बघूया आपण पण. आणि इकडं आहे ना चहा ठेवला मी एका साईडला, दूध पण गरम करून ठेवते. ही एवढी कामं तर नाही येईपर्यंत होईल आणि तो आल्यावर मग त्याचं सगळं मी आवरून घेते. तर चला तुम्हाला दाखवते मी कसं काय बनवलं आहे ते. तर तनय स्कूलमधून आला आहे आणि तनयसाठी छान असा मी भात हे केला आहे. जो आपण शेजवान फ्राईड राईसला असतो ना तर तो मसाला आहे ना तर तो यूज केलेला आहे. आणि छानसा भात होता शिल्लक, तर त्याच्यामध्ये मग मी हे केले, परतून घेतलं आहे आणि फ्राईड राईस तयार केला इन्स्टंट. तर झटपट आहे ना असा फ्राईड राईस तयार झालेला, एकदम सुट्टा मोकळा आहे, मस्त झाला आहे. आता त्याचं आवरायचं चाललं आहे आणि मी हे बनवून घेते तोपर्यंत. तर छान असा झटपट आपला फ्राईड राईस तयार झाला आहे, बघू शकता. तर छान असा झटपट आपला फ्राईड राईस तयार झाला आहे. तर इकडे बघू शकता ही हळद तुम्हाला आत्ता अशी जास्त दिसते पण जास्त नाही झाली हळद. तर मटकी आहे ना तर ती शिजायला ठेवली मी. याच्यामध्ये आहे ना मीठ टाकलं आहे आणि हळद टाकली. इकडं बघा चहा छान असा उकळतो आहे. दूध पण आहे ना गरम करून घेते मी छानसं. आणि मिसळपावमध्ये पहिल्यांदा मी असा बटाटा टाकणार आहे शिजवून. शक्यतो टाकत नाही पण मला असं वाटलं मटकी कमी पडेल, त्यामुळं मला थोडंसं ब बटाटा आहे ना तर तो टाकावा लागणार आहे. म्हटलं चला हे आता शिजवून घेते, चहा पण मला गाळून घेते. तर चला मस्त असा चहा घेते आता गाळून, कारण तनय येईपर्यंत ना माझा चहा वगैरे आहे ना होऊन जातो. त्यामुळं आता एका साईडला ठेवलं आहे मी, हे ठेवलं आहे एका साईडला बटाटा शिजायला ठेवला एका साईडला, मटकी शिजते तोपर्यंत मी छान असं चहा घेते आणि मग नंतर तुमच्यासोबत रेसिपी आहे तर ती शेअर करते.
आज मिसळपाव बनवायचा प्लॅन होता, त्यामुळं इकडे बघू शकता छान असं मी मसाला बनवायला घेतला आहे. टोमॅटो चिरून ठेवलं आहे आणि इकडं आहे तर ते मसाल्यासाठी टोमॅटो आणि कांदा तव्यामध्ये भाजून घेतला आहे आणि एका साईडला खोबरं आहे ना तर ते पण मी छान भाजून घेतले. इकडे माझी एका साईडला मटकी आहे तर ती शिजली होती. मटकीमध्ये पाण्यामध्ये मटकी टाकले आणि त्याच्यामध्ये छान असं हळद टाकलं होतं आणि थोडं मीठ टाकलं होतं. छान असं सगळं शिजवून मी घेतलं. आता ते मटकीचं पाणी आपण यूज करायचं असतं. इकडं आहे ना छान असा बारीक कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला. नंतर मग हे जे आहे मसाला तर तो बनवून घेतला. दोन्ही एकच आहे, फक्त सेपरेट मी केलेला आहे कारण मसाल्याच्या भांड्यामध्ये बसत नव्हता त्यामुळं. इकडं आहे ना छान अशी कढई गरम केली. आता तीच कढई घेतली होती, आता काही वेगळी घ्यायची कारण नाही, म्हटलं त्यामध्येच आपण फोडणी देऊया. मग छान अशी कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, छान असा कांदा टाकला. कांदा थोडा जास्तच वापर करतो आपण कांद्याचा आणि टोपॅ टोमॅटोचा मिसळमध्ये, त्यामुळं कांदा थोडा बारीक कट करून घ्यायचा आणि जास्त घ्यायचा. छान असं तेल भरपूर टाकायचं कारण आपल्या मस मिसळपाव आहे म्हटल्यावर तर्री तर आलीच पाहिजे. मग कांदा चांगला थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो पण छान भाजून घ्यायचं. चला टोमॅटो पण छान भाजलं की मग लगेच त्याच्यामध्ये आपल्याला काळं तिखट टाकायचं, चवीपुरता आणि दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. काळं तिखट नसेल तर लाल तिखट पण तुम्ही टाकू शकता, फक्त एक चमचा वाढवायचा. छान बघा तर्री सुटले त्याला. आता त्याच्यानंतर त्याच्यामध्ये नंतर आता आपल्याला धना पावडर एक मोठा चमचा आहे ना तो टाकून घ्यायचा आहे आणि छान हलवून घ्यायचा आहे. छान असं भाजलं की नंतर मग आपण याच्यामध्ये जो मसाला बनवला होता तो सगळा मिक्स करायचा आणि छान असं हलवून घ्यायचा. तुम्हाला जर असा ब मसाला बनवायचा नसेल तर आलं लसूण पेस्ट पण तुम्ही टाकू शकता, पण हा असा मसाला बनवला ना की चव खूप छान येते आणि वेगळी एकदम लागते. तेल थोडं थोडं सुटत चाललं की याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मिसळपाव मसाला. तर मिसळपाव मसाला आहे ना तर तो माझ्याकडे एक पुडी अख्खी होती तर ती मी सर्व टाकली. तर एक अख्खी पुडी टाकायची, एक तीन ते चार माणसांसाठी एक अख्खी पुडी शंभर टक्के लागतेच. तर इकडं आहे ना बाकीचे कोणते मसाले नाही ना टाकले तरी चालते. बघा शक बघू शकता छान असा मसाला आपला भाजला, एकसारखा गोळा झाला आहे म्हटल्यावर छान असा मसाला भाजलेला आहे. छान असं मट मटकी टाकून घ्यायची, त्यातलं जे पाणी आहे त्याच्या सकट टाकून घ्यायची. आता तुम्ही आहे ना याला म्हणाल की तर्री कमी आहे, कारण मीच तर्री कमी केलेली आहे. कारण कसं होतं आहे की त्यांना जास्त खात नाही तिखट, त्यामुळे म्हटलं आता थोडी ह्या वेळेस कमीच करूया, एकदम झणझणीत अशी नको बनवायला. बटाटे होते शिजवून घेतलेले तर ते पण छान याच्यामध्ये टाकून घेतले. आणि नंतर मग बाकीचं हे जे आहे भात वगैरे होतं तर तो मला बनवायचा होता, म्हणून तो पण मग नंतर एकासाठी त्याची पण तयारी करून ठेवली होती. आता चला बटाटे छान असे मी कुस्करून त्याच्यामध्ये टाकले आणि प बटाटे आहे तर ते पहिल्यांदाच टाकले होते, शक्यतो मी टाकत नाही, फक्त मटकीची मिसळ बनवते. इकडे बघा हळूहळू तर्री उठ आता त्याला सुटायला लागले. कोथिंबीर पण टाकली वरून आणि मीठ पण चवीपुरतं टाकलं. आणि छान असं बघा आता याला उकळी फुटून देते, थोडीशी, जास्त नाही उकळवायचं, एकदम थोडीशी अशी एक चार ते पाच मिनटं उकळी फुटून द्यायची आणि छान असं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे खायच्या वेळेस गरम गरम अशी मिसळ एकदम तर्रीदार तयार होते. आता इकडे मी फरसाण आणला होता जो मिसळसाठी लागतो तो टोमॅटो सॉरी कोथिंबीर आणि हे लोण कोथिंबीर आणि लिंबू ते पण मी चिरून ठेवलं होतं, पाव पण होते. आणि इकडं आहे ना छान असं मी पावट्याचं जे हे आहे भात तर तो पण बनवला होता. तर बघू शकता किती छान असा भात झाला आहे, थोडासा चिकट असा खूप सुंदर लागतो पावट्याचा भात. आणि इकडे मिसळ पण आपली तयार झाली होती, झाकून ठेवली. आणि बाकीचा मग कांदा पण मी लगेच चिरून ठेवला. आता बाकीचे इकडे भांडे वगैरे होते ती पण घासून ठेवली स्वयंपाकाचे, कारण खूपच पडलेली होती त्यामुळं. आणि इकडं किचन ओटा पण माझा छान असा क्लीन करून झाला होता. तर चला आता जेवण वगैरे आहे ना तर ते मी करून घेते. चला जेवण वगैरे झालं छान आणि नंतर भांडे लगेच घासायला घेतले, कारण मला नंतर पाणी पण भरायचं होतं. त्यामुळं त्यामुळं कसं किचन ओटा वगैरे स्वच्छ असेल तर पाणी भरायला खूप म्हणजे असं स्वच्छ वाटतं, म्हणून मी पहिलं जेवण वगैरे करते, भांडे धुवून ठेवते आणि मग सगळे पाणी वगैरे आहे तर ती भरून घेते. चला मस्त असं माझं झालं आहे. एका साईडला माझं पाणी भरायचं चाललं आहे, किचन ओटा पण क्लीन झाला होता आणि भेंडी पण एका साईडला चिरून ठेवली होती मी सकाळच्यासाठी, कारण जेणेकरून सकाळी आपली गडबड वगैरे असते ना तर ती होऊ नाही म्हणून मी भेंडी आदल्या दिवशी चिरून ठेवली. मस्त असं किचन क्लीन झालं आणि सगळं माझं आजचं काम आहे तर ते आवरून झालेलं आहे.
चला तर मंडळी, फायनल जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, काम पण सगळं आवरलं आहे माझं. आणि आता काम आवरले, थोडंसं तर चालायला जाते. आणि आजचा ब्लॉग आहे तो इथेच एंड करते, कारण मिसळपाव एक नंबर झाले, ते खरंच खूप सुंदर झाली होती. तर चला आजचा ब्लॉग आहे तो इथेच एंड करते. कसा वाटला ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.